Dharashiv मध्ये गिरीश महाजन यांच्या दौऱ्यादरम्यान तरुण शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला. फोटो काढायला आलात का असं म्हणत या तरुणांना महाजनांना सवाल केला. पिण्यासाठी शुद्ध पाणी नाहीये, जेवणाची सोय नाहीये अशी व्यथा या तरुणाने मांडली. शेतकऱ्यांना सन्मानजनक मदतीची मागणी या तरुणांनी केली. गिरीश महाजन यांनी जिल्हाधिकाऱ्यांसोबत मदत कार्याबाबत चर्चा केलेली आहे, पूरस्थितीची पाहणी केलेली आहे. पण त्या दरम्यान युवकानं मात्र संताप व्यक्त केलाय. गावातला हा तरुण आहे, बोलतोय महाजनांशी, आपण बघतोय.
मोबाईल पडत होता ना बाबा आता.
फोन केला, बाहेर निघा म्हणले. बाहेर निघ वाटत.
मोबाईल पडत होता ना बाबा आता.
फोन केला, बाहेर निघा म्हणले.
आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी रहीम शेख आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. रहीम, आता आपण बघितलं की तरुणांनी संताप व्यक्त केला गिरीश महाजन यांच्या समोर. काय नेमकं तरुण आणि या गिरीश महाजन यांच्यामध्ये संवाद झाला यावेळेला?
रिद्धी, काल पुनर्वसन मंत्री आपले गिरीश महाजन हे परांडा तालुक्यातील वाघे गावात येथे पूरस्थिती पाहण्यासाठी आले होते. त्यावेळेस ग्रामस्थांनी त्यांना विचारले किंवा संताप व्यक्त केला की साहेब तुम्ही इथं फोटो काढायला आलात का असं विचारलं. शुद्ध पिण्याचं पाणी नाही, जेवणाची सोय नाही, राहण्याची सोय नाही, शेतकऱ्यांना सन्मानजनक मदतीची दिली जात नाही, अशी त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. आणि आमच्या घरात पाणी शिरलं आहे, नुकसान झालं आहे, व्यवस्थित पाहणी करा असं त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. आणि त्यांचा जो रोष आहे, त्यांचा जो राग आहे त्यांनी त्यांच्यासमोर व्यक्त केला आहे. तुम्ही इथे फोटो काढायला आलात का, फोटो सेशन करायला आलात का, असंही त्यांनी म्हटलं आहे. हा रिद्धी, जर तुम्हाला प्यायला पाणी, हॅलो, त्यांनी असं म्हटलं जर तुम्हाला.
जी जी, धन्यवाद सगळ्या माहितीसाठी रहीम.